सिन्नर नगर परिषदेच्या वतीने होणाऱ्या पाणी पुरवठा संबंधी काही तांत्रिक अडचणी असल्यास पूर्वसूचनांचे एस एम एस नागरिकांना सोडून पाणी जपून वापरा, पाण्याचा अपव्यय टाळावे अशा सूचना करण्यात येते. मात्र त्याच प्रशासनाच्या नियोजनाअभावी सिन्नरकर हक्काच्या पाण्यापासूनही वंचितही राहत आहेत. आता सरदवाडी रस्त्यावरील या वॉल्वला असलेले पाणी गळती पहा आणि त्यातून वापराविना होणाऱ्या पाणी गळतीचा प्रशासनानेच हिशोब करावा. गुरुवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सिन्नरकरांच्या मोबाईलवर सिन्नर नगर परिषदेचा एक एस एम एस आला. त्यात सिन्नर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कडवा पाणी योजनेत तांत्रिक बिघाड झाल्याने शनिवार व रविवार दोन दिवस पाणी पुरवठा होणार नसल्याची सूचना आली आणि पाणी जपून वापरण्याचा आदेशही आला. त्यानुसार केवळ नागरिकांनी नळाचे कर भरूनही प्रशासनास सहकार्य केले. मात्र पाणी पुरवठा सुरळीत झाले खरे, पण पाणी जपून वापरण्याचे आदेश काढणारे प्रशासन मात्र या पाईपलाईनमधून होणाऱ्या पाणी गळतीकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले. आता सिन्नरकरांच्या हक्काचे पाणी असे वापराविना वाया जात असल्याची जबाबदारी घेणार कोण, हा खरा प्रश्न उपस्थित होतो. पाण्याचे महत्त्व जाणणाऱ्या करदात्यांनाच अशी होणारी पाणी गळती पाहून काय वाटत असेल याचा विचार प्रशासन करणार आहे की नाही? ही तर झाली एका ठिकाणची पाणी गळती. या पाईपलाईनमध्ये आणखी किती ठिकाणी अशी पाणी गळती होत असेल आणि त्यातून किती लिटर पाणी दररोज वाया जात असेल याचा हिशोब कुणी ठेवला की नाही, की फक्त सिन्नरमध्ये केवळ सोयीचे राजकारण होणार आहे? पाणी प्रश्नावर असंख्य सत्ता उलथापालथ झाले आहे. काहींना सत्ता गमवाव्या लागल्या तर काहींनी याच पाणी प्रश्नावर सत्ता मिळवल्या. मात्र सिन्नरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पाणी प्रश्न प्रत्यक्षात मिटणार आहे का, हा खरा सवाल उपस्थित होत आहे. एस सी एन न्यूजसाठी विजय शितोळे.